का मी आता कारलं खाते आणि भेंडी. माझं फर्स्ट टाइम आहे.
तू त्या पिंजऱ्यात असायची त्या पिंजऱ्यात लहान मुलांना त्या पिंजऱ्यात सोडतात खेळायला. काय पड चल. खूप आत जाऊ नका तिथं ते.
इथेच थांबा. हा, गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आज आहे रविवार, रविवारची सकाळ शांत निवांत अशी आणि थोडीशी गोड, कारण आज सकाळी ब्रेकफास्टमध्ये शिरा करते सगळ्यांसाठी. साखरेच्या ऐवजी गूळ घालणार आहे मस्त तुपातला गुळाचा शिरा. तर आता 9:15 झाले सकाळचे, शिरा बनवून ब्रेकफास्ट करतो आणि आज दिवसभरात काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. मस्त असा आपला शिरा बनवून तयार आहे.
आणि मला रस्ता आवडतो तर इथे कधीतरी एक वर दोन माणसं येत जातात आणि नुसतं लाईक प्लेन असते रोड.
हो, कोणी नसतं हो की नाही.
हा,
आणि आज संडे मॉर्निंग आहे तर पार्कमध्ये पण अजून कोणीच नाही आलं.
असं मुलं असतात ते पार्क मध्ये.
हां, पण आता आपण घरी जाताना मे बी खेळायला येतील, आज वेदर चांगलं आहे तर.
समजा माझ्या क्लासच्या वेळीच येत असतात मुलं खेळायला.
तर खाऊन पिऊन आम्ही निघालोत आता मराठी शाळेत, मी आणि शर्वरी.
मग कोणाचा डॉग होतो?
माहीत नाही, 12:15पर्यंत परत घरी येणार आणि मग जेवण वगैरे. आता आज मस्त वेदर आहे त्यामुळे भारी वाटते का नाही?
Oh yeah, I know that dog कोणाचा. एक स्मॉल गर्ल आहे, like she's 10 or 9, आणि मग ती प्लेग्राऊंड येत असते आणि she has that dog. आणि मग आम्ही जाणार होतो त्या ब्रेसलेट सारखं, पण तिच्या घर साईनवर लिहिलं होतं, "Dangerous dog can run really fast." So that's the same dog. It can run like faster than a cheetah.
होय, शरूने आमच्या मे वेकेशन होतं त्यांना 2 आठवड्याचं, तेव्हा तिने आणि साराक्षी जी तिची फ्रेंड आहे त्या दोघींनी मिळून ब्रेसलेट घरी बनवले होते आणि ते नंतर ना सगळ्या घरोघरी जाऊन विकले, म्हणजे की तुम्हाला हवे का असं दाखवून, आणि त्यांना 5 युरो मिळाले होते. ते काहीतरी 5 होते ना, तर त्याची पहिली कमाई दोघींची 2.5-2.5 युरो अशी झालेली आहे.
हा, with Iraqi.
स्कूलच्या इथे ना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज बसवल्या, त्यामुळे आता खूप गर्दी असते खेळायला.
आणि तो एक झोका होता, एक बेबी स्लाइड एवढीशी आणि कसं ते जम्पिंग तेवढंच होतं एक मोठं स्कूल साईड.
हां हां,
तर मग त्यांनी स्विंग ठेवलं, बेबी सेक्शन बनवलं, मोठ्यांसाठी पण सेक्शन बनवलं. तर मुलं खेळ
हो, चला पोहोचलोत आपण शाळेपाशी.
एक
Much, much, much later.
पडलं. म्हणजे ते साईडने जायचं का?
काय पड. चल. खूप आत जाऊ नका तिथं, ते हे आहे तिथं.
इथेच थांबा. हा,
In de Slopen grote rijden. Dexter en Schouten Hooglanders het zijn vriendelijk dieren.
खाऊन पिऊन आम्ही आता आलोय फिरायला, मस्त वॉक करायला, फॅमिली वॉक. सगळ्यांना घेऊन आलो आणि मस्त गार वारं सुटलंय आणि घर वगैरे सगळं पुसून काढलंय फ्लोअर, त्यामुळे म्हटलं की घर सुकेपर्यंत जाऊन मस्त चालून येऊया. आणि इकडं मुलींना मस्त खेळायला पळायला मिळतं, खास करून श्रीमयीला. इकडं काही असं जास्त वाहनं म्हणजे गाड्या बिड्या काही नसतात, त्यामुळे त्या मस्त सुसाट पळू शकतात, त्यामुळे इथे घेऊन येत असते. आणि सगळीकडे ग्रीन झाले मस्त. हा एरिया तर मी तुम्हाला प्रत्येक हा म्हणजे सीझनमध्ये दाखवतच असते. समरमध्ये सगळं हिरवंगार होऊन जाते, पक्ष्यांचा किलबिलाट असतो, साईडला असं मस्त पाणी असतं, फुलं फुलपाखरं उडताना दिसतात. आणि ह्यामधून ह्या ट्रेलमध्ये छान फिरायचं आपलं. असे फुलं आलेत सगळीकडे जागोजाग. सो हा आहे रानमेवा, मस्त फुलं फळं, काय काय फळं पण असतात बारीक चेरीसारखे, परंतु ते माहीत नाहीत खातात की नाही त्यामुळे. कुठे गेले हे सगळे? हो,
Finally,
<laughs>
त्यांना खूप इकडे टीनेजर्स गेले चालले.
जाऊ.
कोणाला चावले?
बफेलो
बफेलो चावत नसतात कोणाला.
पण हे बफेलो तर आपल्याकडले तर म्हशी तांबड्या रंगाच्या असतात ना, ते काळ्या रंगाच्या असतात ना, तांबडा रंग बघून. ते खरंच आहेत का बफेलो?
खरं म्हणजे हे का दिसतात का? AI generated थोडीच ते खरं डोळ्याला दिसतंय ना तुझ्या.
हा जाऊ नको का त्याने पण
शिंगावर घेतील तुला उचलून. ते खातायत मस्त तिकडे गवत.
तिकडे आता ब्रेक आहे.
ब्रेक पण झाला.
With no food and no water. Yeah, only sit.
पायाला rest.
I'm growing because my leg is hurting.
That's why we went to work.
एकच पाय वाढायला लागला तिथे.
<laughs> एक पाय वाढतोय
अशी चालत
एक पाय दुखतोय.
म्हणून दुखतोय.
अशी चालत मग. 3, 2, 1. हे माझं ओल्ड स्कूल आहे.
काय झालं? आणि शरूच्या लहान एकदम अडीच वर्षांच्या तेव्हाच्या आठवणी येत्या स्कूलच्या,
2 असताना तिकडेच आम्हाला अलाव करायचे खेळ बिग किड्ससाठी.
कारण तिथे तुम्ही छोटी मुलं होते ना खेळायला.
मग मी ग्रुप 2 ला गेली तरी मला तिकडेच एकदाच अलाव केला.
हे शरूचं लहानपणीचं स्कूल.
Hello.
गुलाबाला बघा सगळीकडे आता फुलं लागले. गुलाबांचे झाडांची पानं कमी आणि फुलं जास्त. जिथे तिथे सगळ्या रस्त्याच्या कडेने गुलाब दिसतात.
Together. Wait.
<laughs>
1 and 2.
तू त्या पिंजऱ्यात असायची शिमू शरू. त्या पिंजऱ्यात लहान मुलांना त्या पिंजऱ्यात सोडतात खेळायला.
पण ते आता बंद केलं, तिकडे अलाव नाही करत.
हा, आत्ता नाही जाऊ शकत तू, पण लहान असताना तुला तिथं हाकलायचं.
हा.
Early the next morning.
Good morning Chimi.
Good morning.
आज आम्ही चाललोय स्कूलवरती सायकलने, कारण की आता छान वेदर होऊ लागले, त्यामुळे आता आम्ही सायकलवरती चाललोय. आज सकाळी सकाळी मुलींना सोडायचं काम माझ्याकडे आले आज. साराक्षीला पण घेऊन चाललोय. हो हो. स्कूलमधून आलेली आहे शिमू आणि शरू.
आणि मी कारलं खाणार आहे.
आता कारल्याची भाजी खाणार आहे.
हा, मला आवडते.
<laughs>
I love
बघूया आता खायला दिल्यावरती खातीयस का.
आई असं मम्मा तिला ब्लॉगिंग कर खाताना आणि ते एडिट करून टाक.
<laughs>
दिसू दे कसं खाते.
खरंच खाते की फक्त बाता मारते कळेल हो की नाही.
हा, खाणार आहे मी.
रिअली?
या री का मी आता कारलं खाते आणि भेंडी.
ओके.
माझं फर्स्ट टाइम आहे.
काय खायचं फर्स्ट टाइम आहे? कारलं. मग खाऊन सांगा मला आधी कारलं.
कारलं छान आहे.
टेस्ट तर कर, छान आहे खायच्या आधीच.
हा, आधी भेंडी खाते,
तू नुसतं गंडवती ना मला, कारलं खाते मी, हे खाते, खात काही नाही.
डीप करून खाते.
मग तू काय खाते डीप करून?
कसं आहे? छान आहे का? अरे वा शिमू, आवडलं तुला कारलं? मसाला आवडला कारल्याचा?
हा.
छान. हे बघा, माझ्या बॅकयार्डमधलं गुलाबाचं झाड फुलांनी गच्च असं बहरलेलं आहे. छान मस्त फुलं लागलेत त्याला. आणि मी आता घेतलंय मस्त असं मिल्कशेक बनवून स्ट्रॉबेरी.
बनाना.
शिमू खाते बनाना. छान वारं सुटलंय, साऱ्या अंगणात खडूंची रांगोळी काढून झाली आहे.
माहिती ब्लॉगी काय येतात? एक मोठा बग.
अरे बापरे, थोडीशी कोथिंबीर निघाली आणि थोडीशी चुका पण निघाल्या अजून. तर आता मेथी पण काढायची, तर मेथी पण काढून घेते मी. मेथी काढून घेते, त्याला फुलं लागायला लागले ते, म्हणून म्हटलं अशी कट करून घेऊया, म्हणजे परत फुटेल खालून. आणि आज काही जास्त नाही निघणार आहे, थोडी थोडी निघेल. त्याचे मस्त पराठे होतील शिमूसाठी, शरूसाठी. मेथी पराठा आवडतो ना?
आम्ही कधी खाल्ला नाहीये.
मेथी पराठे खात नाही तू?
ओ ये ते वाले. हा
हा, मेथी घालून करतो, जरा कडवट लागतात.
हा, थोडेसेच लागतात, लाईक खायला.
कारल्यासारखं कडू नसतं ग बाळा, जरासंच कडू असतं ते. बाय the way, श्रीमईने आमच्या आज कारलं खाल्ले फर्स्ट टाइम.
सगळी नाही संपवली, पण दोन्ही भाजी खाल्ल्या.
टेस्ट केलं छान.
तिने सुकीवाली खाल्ली एकदा, ही पातळवाली होती राय.
ग्रेव्हीवाला कारलं.
मी माझी भेंडी खाल्ली, मला नाही आवडत कारं.
शकता का ब्लॉगी?
ओके, ये कर. मागे. आता बस बस. The sky is blue, it's so beautiful. The sky is blue, blue, so beautiful. Look at the sky, so mega beautiful.
हे बघा, आज निघालेली मेथी आणि ना काढाय म्हणजे लक्ष द्यायला वेळ गेला जरा, त्यामुळे तिला फुलं लागली, जरा जरा निबार झाली. पण ठीक आहे, आपण जेव्हा इंडियन स्टोअरमधून आणतो तेव्हा पण अशीच निबार असते, कधी कवळी असते. 2 युरोला एक पेंडी असते एवढी, आणि मग आपल्याला 4 जणांना करायची असेल तर 2 पेंड्या तरी लागतात. तरी आपली घरची भाजी. <laughs> आणि त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं होतं, भाजी काढल्यानंतर ना माती हलवली होती, ती शेपू खुडलेली शेपू परत कशी छान फुटली आहे. हे बघा, हे परत फुटलेले भाज्या आहेत, अशा कापून घेतल्या ना खालून की परत फुटतात त्या. आता पण मी ही मेथी कापून घेतली आहे आणि हे परत खाली फुटेल. आता याला पाणी देऊया छान मस्त असं. चला,
खरी जीवेत्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
उदर भरन नोहे.
वर्णोमे जानी जय अन्न कर्ण जय जय रघुवीर समर्थ.
केलं तर शाळेला सुट्टी मिळायची शक्यता. तुझं अलीकडे एक एक नाटक वाढत चाललंय. स्वतःचं काम स्वतः करायला आत्तापासून सवय लावली पाहिजे. तू आता काही लहान नाहीस. तुझ्यासारख्या मुलांना हरणाच्या पिल्लासारखं उड्या मारत काम करावं. तू हरिण.
8:30 होत आलेले आहेत. मुली झोपायला गेल्या, त्यांचे बाबा त्यांना गोष्ट सांगतायत. छान गोष्ट ऐकत ऐकत आता त्या झोपतील. आणि मी भाजी नीट करायला घेतली, किचन वगैरे सगळं आवरून झालं. म्हटलं की आता ही भाजी वेळ आहे तर लगेचच निवडून ठेवी, म्हणजे उद्या याचे पराठे करता येतील. मस्त उकडलेला बटाटा घालायचा यामध्ये, ठेचलेली मिरची, लसूण, जिरे, छान होतात, मऊसूद पराठे होतात मेथीचे. तर आता ही भाजी निवडून घेते आणि आपला हा ब्लॉग आहे तो आता मी येथेच थांबवते. I hope तुम्हाला आमचे ब्लॉग आवडत असतील. आवडत असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा, बेल आयकन दाबा, म्हणजे आमचे येणारे जे नवीन व्हिडिओ असतील ते तुम्हाला पाहायला लवकर लवकर मिळतील. याच नोटवरती आजचा हा ब्लॉग थांबवते. Bye bye.